खरी आणि विश्वसनीय माहिती पाहायचं असेल तर गुरुजन, भावनेशी खेळल्या जा होत असं जर वाटत असेल आमचे व्हिडिओ बिलकुल पाहू नका. सर्वांचे मनापासून स्वागत करतो लाईव्ह मध्ये. चाकूरकर साहेब अगदी काही क्षणामध्ये आपल्या सर्वांसोबत जोडल्या जाणार आहेत. सर्वांचे मनापासून स्वागत आहे. औरंगाबादमध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जो भव्य दिव्य असा बोंबाबोंब मोर्चा होणार आहे, तर त्यासाठी अतिशय चांगली प्लॅनिंग सध्या सुरू आहे असं लक्षात येत आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरामधून अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. शेवटी आपले प्रशिक्षणार्थी आहेत, म्हणजे भारताची टीम कितीही चांगली असली तरी सुद्धा ऐन फायनलच्या मॅचमध्ये कशी खेळते हे महत्वाचं असते. परंतु आज पाकिस्तान विरोधात जबरदस्त अशी बॉलिंग भारतीयांनी केलेली आहे, त्यामुळे भारत पाकिस्तानची मॅच सुद्धा सुरू आहे. अतिशय चांगली मॅच सुरू आहे. कशा आहात महेश सर? मस्त, बढिया. आणि भारत पाकिस्तानची मॅच पाहिल्याच्या नंतर पाकिस्तानला ज्या पद्धतीनं धुतलं, बरोबर आहे, म्हणजे त्यांच्यामध्ये खरी धमक नाही ऑन फील्ड भारतासमोर समोरासमोर खेळण्यासाठी, आणि म्हणून ते दहशतवादी हल्ले सातत्याने करत असतात. त्यांच्यामध्ये खरी धमक असतील तर ते सरळ सरळ समोरासमोरची लढाई लढली पाहिजे. आपल्यापैकी सुद्धा बरेच जण असे असतात की जे काड्या करायची त्यांना सवय असते. खरं पाहिलं तर खरं युद्ध हे मैदानामध्ये येऊनच जिंकायचं असतं. म्हणून ही लढा लढणाऱ्या तमाम प्रशिक्षणार्थी बांधवांना सलाम आहे. औरंगाबाद अर्थातच छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा मोर्चा पार पडतोय. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी येत्या 19 तारखेला त्या ठिकाणी बोंबाबोंब मोर्चा आहे. त्या संदर्भामधलं सध्या नियोजन सुरू आहे आणि त्या संदर्भामध्येच या ठिकाणी आता आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब हे आपल्याला थोड्याच वेळामध्ये येऊन मार्गदर्शन करणार आहेत. जबरदस्त फिल्डिंग त्यांनी लावलेली आहे. आज पत्रकार परिषद त्या ठिकाणी झाली. मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी महाराष्ट्रभरामधून प्रतिसाद देत असल्याचा आपल्याला निर्णय दिसत आहे. तर या लाईव्ह मध्ये मी आपल्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. आपले बरेच प्रशिक्षणार्थी बांधव सध्या भारत पाकिस्तानची मॅच सुद्धा बघत आहेत. हरकत नाही, शेवटी पाकिस्तानला कसं लोळवलं भारताने हे पुन्हा एकदा पाहण्याची आपल्या सर्वांना संधी मिळत आहे. ते येतात, लपून छपून वार करतात, परंतु खरा खिलाडी तो असतो जो मोकळ्या मैदानामध्ये येऊन समोरासमोर लढतो आणि समोरासमोरच्या लढाईमध्ये पाकिस्तान नेहमीच हरलेला आहे. त्यामुळं अशा काहीतरी कुरघोड्या करणाऱ्या राष्ट्राला भारताने कायमच धडा शिकवलेला आहे. खऱ्या अर्थानं भारतासमोर आजूबाजूची जी राष्ट्र आहेत तर ती प्रचंड अस्ताव्यस्त असताना त्यांच्यामधली आर्थिक परिस्थिती असेल, राजकीय परिस्थिती असेल, ही नियंत्रणाबाहेर गेलेली असताना मात्र या ठिकाणी भारतामध्ये अशा प्रकारची परिस्थिती नाहीये, कारण की आपण सर्व शांत संयमी पद्धतीने संवैधानिक मार्गाने आपण आपल्या मागण्या राज्य शासनासमोर ठेवत आहोत. त्यामुळं तुम्ही सर्व प्रशिक्षणार्थी बांधव या लढ्यामधले सर्वात महत्त्वाचे घटक आहात. तुम्हा सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना नमस्कार आहे. प्रणव सर नमस्कार, माळेवाळ कृष्णादादा नमस्कार, हेमंत दादा नमस्कार, अरविंद भाऊ नमस्कार, कुणाल दादा मनापासून नमस्कार. आता छत्रपती संभाजीनगरला हजारो प्रशिक्षणार्थी येणार आहेत. निश्चितच हे बघा, कधीही आपण काय करत असतो की कुठलाही मोर्चा साहजिकच त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रशिक्षणार्थी बांधवांच्या संख्येवरून लक्षात घेत असतो. संख्या कमी जास्त होत असेल, ठीक आहे, कोणाची येण्याची इच्छा सुद्धा राहते परंतु ते येऊ शकत नाहीत. अनेकांची येण्याची इच्छा नसते परंतु त्यांना मित्र म्हणतात अरे अरे चल, तर त्याच्यामुळे तोही येऊन जातो. अनेक वेळा असं होतं की आपण अर्ध्या मंदापर्यंत पोहोचतो, ते येत नाहीत. सूर्योदय सामाजिक संस्था बारड यांनी भारत पाकिस्तान मॅचचा हे सुद्धा दिलेला आहे, आपल्याला अपडेट सुद्धा दिलेले आहे, 127 झालेला आहे स्कोअर, ते करू शकत नाहीत जास्त, ठीक आहे, आणि भारतासमोर काय टिकू शकतात. पवन पांडे सर म्हणत आहात की बरोबर बोलता असं, अनेकांची इच्छा असते, बरोबर आहे, आंदोलनाला येण्याची, पण ते येत नाहीत. एक म्हणजे दोधारी तलवार, दोधारी तलवार म्हणजे काय असते? दुधारी तलवार 112 200, बरं 112 200 म्हणजे काय असते? 100% एकदा सर्वांनी मिळून लढा द्या. एकदा सर्वांनी मिळून जर लढा दिला की नाही तर 100%. आणि मी तुम्हाला सांगतो, आपण कोणत्या गटातटात न राहता फक्त आणि फक्त हाही लढा असला तेही माझ्यासाठी आहे, तोही लढा असला तो सुद्धा माझ्यासाठी आहे, असं समजून कोणी येऊ अथवा न येऊ मी जाणार आहे. कारण की समजा दुसरा आला नाही आणि तुम्हाला जर नोकरी भेटत असेल तर तुम्ही काय दुसरा येणार नसाल म्हणून का तुम्ही नोकरीला जाणार नाही का? तर तुम्ही 100% जाणारच आहात. आणि म्हणून माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो की ज्यांना ज्यांना असं वाटत असेल की आपल्याला रोजगार पाहिजे, आपल्याला यशस्वी व्हायचं, सरकार, कारण की सरकारपर्यंत प्रत्येक आंदोलनाची दखल जाते आणि आपण जरी बोंबाबोंब मोर्चा असला तरी सुद्धा तो शांत संयमी पद्धतीने संविधानिक मार्गानेच हा मोर्चा पार पडणार आहे. तर ज्यांना असं वाटतं की नाही हा माझा हक्काची लढाई आहे, त्यामुळं आपण त्या लढ्यामध्ये यशस्वी पद्धतीने यायलाच पाहिजे. 19 तारखेला किती नेतृत्व येणार आहेत मला सांगतोय तुम्हाला मी, नेतृत्व कोणी आलं जरी नाही तरी सुद्धा तुम्ही या. प्रशिक्षणार्थी बांधवांना जर वाटत असेल की मला रोजगार पाहिजे, तर ज्यांना रोजगार पाहिजे असेल ते नक्की येतील, हजारोंच्या संख्येनं येतील, येतील आणि येतील. ठीक आहे. म्हणजे एखाद्या जर पंक्तीत तुम्ही जेवायला बसले आणि तुमच्या बाजूचं जेवण नाही करून राहिला तर मग काय तुम्ही जेवण सोडून देता का? नाही, त्याला उपास असू शकते, बरोबर आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की मला माझ्या पोटासाठी भाकरी पाहिजे, तर ज्यांना पोटासाठी भाकरी असेल तर तो जेवेल. अगदी तशाच पद्धतीनं जर तुम्हाला रोजगार पाहिजे असेल तर कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करेल. जर स्पर्धा परीक्षेची तयारी न करता आपल्याला या ठिकाणी रोजगार मिळवायचा असेल प्रशिक्षणाच्या आधारावरती, तर तुम्हाला त्या ठिकाणी हा लढा लढावा लागेल. इथं नाही तर दुसरीकडे कुठं, जिथं जिथं आंदोलन होईल, जिथं जिथं मोर्चा होतील, जिथं जिथं उपोषण होईल, जिथं जिथं तुमच्या लढ्याची मागणी होईल की नाही बा हे प्रशिक्षणार्थींच्या भविष्यासाठी आहे, तर अशा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रशिक्षणार्थीनं पोहोचलं पाहिजे. समोर कोण आहे हे महत्व नाही आहे, ठीक आहे. समोर कोण आहेत हे महत्वाचं नाहीये. लढा आपल्यासाठी आहे म्हणून आपण त्या ठिकाणी असायला पाहिजे. आपल्या चॅनलवर माननीय तुकाराम बाबा कधी लाईव्ह येणार आहेत? बाबा येतील ना, बाबांना आपण बोललो तसं, पण लाईव्हच्या संदर्भामध्ये काही बोलणं नाही झालं. बाबांचं दातामध्ये थोडासा त्यांना त्रास होत आहे, बरोबर आहे. म्हणजे हे राईट साईडचा जो दात होता तर तो आधी खालच्या साईडचा बाबांचा दुखत होता, आता तो वरच्या साईडचा थोडा दुखून राहिला. बाबांशी बोलताना लक्षात आलेलं आहे माझ्या. तर आपण बाबांना सुद्धा लाईव्ह घेऊ, काय अडचण नाही. <clears throat> चाकुरकर साहेब आता थोड्याच वेळामध्ये आपल्या सर्वांशी जोडणार आहेत. चाकुरकर साहेबांना एक मिनिट, कुणाकडे जर मोबाईल असेल तर आपण कॉल करा साहेबांना लाईव्ह येण्यासंदर्भामध्ये. साहेब अगदी 5 मिनिटांमध्ये आपल्या सर्वांसोबत जोडल्या जाणार आहेत. लाईव्हमध्ये सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. यलगार होणार आहे आता. ज्यांना ज्यांना असं वाटत असेल की नाही बा आपल्याला जिंकायचं आहे, आपण संविधानिक मार्गाने आपल्याला काय करायचं आहे, संविधानिक मार्गाने आपल्याला आपला लढा लढायचा आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे, जसं आता नागपूर या ठिकाणी मोर्चा झाला, बरोबर आहे. <clears throat> Pramod Navghare sir म्हणतात की महेश सर आपण सुद्धा उपस्थित राहणे, त्यात सहभागी होणार आणि सर्वांना विनंती आहे जास्त संख्येने यावे आणि लढावे. बरोबर सर, तुमच्या कार्याला सलाम आहे. सर TV9 मध्ये काम करता का? नाही, हा TV माझ्याच टीव्हीवरती मी काम करतो. आपलं गरिबाचं चॅनल आहे, गोरगरिबांचं चॅनल आहे, गोरगरिबांच्या हक्कासाठी लढणारं चॅनल आहे गुरुजन. सर उद्या बाबांना लाईव्ह घ्या. ओके. संविधान म्हणजे अभिलाल दादा, बरोबर. पाटील साहेबांचा मोबाईल नंबर, बरं मी शेअर करतो. रामचंद्र सूर्यवंशी सर नमस्कार सर, कृपया बाबांचा आणि बरं दोघांचा नंबर पाठवा. ओके. पाटील साहेबांचा नंबर सांगता का सर? बरं, दोन्ही नंबर सांगतो. सर जेवण झालं का? हो. महेश सर येणार आहे का? बरं.
बरोबर बोलत आहात सर, सर्वांनी या, सर्वांनी या ना. बघा आता नागपूरला जो मोर्चा झाला होता त्याची दखल आपण कुठे घेतली होती माहिती आहे का? लोकसत्ताच्या फ्रंट पेजवरती आली होती. लोकसत्ताच्या फ्रंट पेजवरती शक्यतो बातमी येत नाही, परंतु ती आली होती. कमीत कमी 20,000 तरी यायला पाहिजे सर. काही प्रशिक्षणार्थी ते पण नुसते येतात, घरी बसून रोजगार मागत आहेत. बरोबर. चाकूर साहेब कर साहेब खूप बिंदास बोलतात, तुम्ही पण मस्त फिरकी घेता, त्यांची बातचीत होत राहते तुमची. तुम्ही येणार आहे ना सर? मी येणार, तुम्ही पण या. बढिया. हे बघा, ज्यांना ज्यांना वाटत असेल किंवा प्रशिक्षण आपल्या हक्काचा मोर्चा आहे किंवा आपल्यासाठी कोणीतरी लढतंय तर या. ज्यांना असं वाटत असेल की नाही अरे हा माझ्या कामाचा मोर्चा नाही आहे, तर त्यांनी नाही आलं तरी सुद्धा हरकत नाही. परंतु तुकाराम महाराज काय म्हणतात की मला ज्याच माझा, तुम्ही काय लहान आहे का मला सांगा, खरं सांगा, तुम्ही लहान आहे का? मॅचमुळे संख्या कमी आहे. मला सांगा तुम्ही लहान आहे का? तुम्हाला कळत नाही का कुठं जायचं कुठं नाही जायचं? सर्वांना कळतं. ठीक आहे. आता अनेकांना यावं वाटतं पण त्याच्या ठिकाणी अडचण असते, बरोबर आहे. तर ज्यांची अडचण आहे त्यांनी नाही यायचं. ज्यांना असं शक्य असेल की नाही आता मी येऊ शकतो, तर अशा विद्यार्थ्यांनी यायला काही हरकत नाही. एक मिनिट, मी चाकूरकर साहेबांना लिंक पाठवतो. मी बहुतेक लिंकच पाठवतो, त्यांनी यायचं. <clears throat> तुम्ही येत आहात का सर? जीवनाची मॅच सुरळीत चालण्यासाठी यावंच लागतंय, बरोबर. ज्यांना असं वाटत असेल की नाही बा आपल्या आयुष्याची मॅच व्यवस्थित झाली पाहिजे, ते 3 लाकडा 11 माकडांचा खेळ आहे, तो यशस्वी होत आहे, बरोबर आहे. महेश सरांना जास्त फोर्स करू नका, लढाई आपली आहे, आपण स्वतः हजर राहा, बरोबर आहे. जर नाही आले तर चुल्लूभर पाण्यात मरा, बरं. हा, ही गोष्ट बरोबर आहे की महेश सरांना फोर्स करण्यात काय फायदा आहे. आता समजा मी आलो समजा, बरोबर आहे, तर मी तुमच्यापर्यंत आलो किंवा आलो नाही, तर त्यामुळं सर पण आपल्या चॅनलवर आजकाल 250-500 म्हणून दुसऱ्याची थट्टा उडवल्या जाते, काही नेतृत्व हसून हसून मजा घेते. छान तयारी केली महेश सर. जीवनाची मॅच सर, पाटील सरांचा नंबर सांगा. बरं, हे बघा प्रशिक्षणार्थी बांधवांनो, <clears throat> कोण आता समजा मी काही बोलत असेल, बरोबर आहे, समजा मी काही बोललो तर मी जे बोलत असेल तर त्याच्यासाठी तुम्ही जबाबदार आहात का? नाही. एखाद्याला जे वाटते ते बोलते. शेवटी एखाद्या व्यक्तीने जर 10 गोष्टी सांगितल्या आणि 10 पैकी 10 आपल्याला नाही पटल्या तर होऊ शकते आपल्याला त्यांच्या 2 गोष्टी बरोबर असतील, 3 गोष्टी बरोबर असतील किंवा 5 गोष्टी बरोबर असतील. तर मला काय वाटतं, आपल्या हिताचं असेल तेवढं घ्यायचं आणि बाकी टाकून द्यायचं किंवा ते ऍक्सेप्टच करायचं नाही. मला सुद्धा आता चाकूरकर साहेबांकडून सुद्धा अनेक वेळा शिव्या बसलेल्या आहेत. कधी कधी तुकाराम महाराजांना सुद्धा राग येतो. अनेक प्रशिक्षणार्थी मी ज्यावेळेला सुरुवातीला व्हिडिओ टाकत होतो तर ते म्हणत होते काही होते का, 5 महिने कार्यकाळ म्हणजे तो जो पहिला वाढला तर तो काय वाढणार आहे का, हे चॅनलवाला काही खोटी आशा दाखवते वगैरे वगैरे वगैरे. पण हे बघा, यश येवो अथवा अपयश येवो, आपल्याला नावं ठेवणारे लोक असतातच. मग आपल्याला नावं ठेवणाऱ्या लोक अपमान आहे, हा कसा अपमान आहे? आपला आमच्यावरती माया पातळ करू. अमोल गोरे सर आहेत, आम्ही लातूरला मी गोरे प्रशिक्षणार्थी होता शुभम नावाचा बहुतेक, त्याचा ऍक्सिडेंट झाला त्या दिवशी. तुम्ही आहे का महेश्वर तुकाराम बाबांचा नंबर द्या. पर तर अनेक वेळेला काय की आपण आपल्यावरती अनेक जण टीका करतात, ठीक आहे की नाही, पण कोणीतरी टीका करते म्हणून आपण आपलं काम सोडून द्यायचं नाही. बालिशपणाचे प्रश्न करत आहे प्रशिक्षणार्थी काही, आपले थोडा विचारपूर्वक बोलत चला. काय व्हेर is Tukaram बाबा? बाबा आहेत, बाबांचा दाताचा खूप त्रास होतोय, त्यांना दात दुखत आहे. ठीक आहे सर, गरीब लोकांच्या पण बरोबर नाही का, कदाचित होऊ शकते थोडंफार. सर मी पाहतोय तुमच्या चॅनल बघण्याचे लाभ द्या. अडकत आहे सर आवाज. ओके.
हॅलो, आता येतो का आवाज? हा, आता येत असेल बघा आवाज. नाही येत आहे आवाज?
थोडस थोडस. माझा आवाज येतो का सर? आवाज येतो?